लक्षवेध न्यूज नेटवर्क नमस्कार लक्षवेध न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहतोय न्यूज नेटवर्क वेळ दर्शक हो सध्या संपूर्ण राज्यात एकाच व्यक्तीची चर्चा सुरू आहे ते म्हणजे सुखा पाटील पस्तीस भाकरीचा विषय असेल किंवा एकाच वेळी चार लिटर दूध पिण्याचा विषय असेल किंवा एक हजार कडबा पेंढी बांधण्याचा विषय कोण आहे हा सुखा पाटील याच विषयावर चर्चा करण्यासाठी स्वतः सुखा पाटील यांच्या समवेत आमचे संपादक दत्ता मिसाळ सर आपल्या सोबत आहेत जाणून घेऊया पाहतोय की पाठीमागच्या गेल्या काही आठवड्यांमध्ये इंस्टाग्राम असेल किंवा सोशल मीडियावरती असेल की जे ग्रामीण भागातली व्यक्ती आहे सुखा पाटील या नावाची व्यक्ती खूप ट्रेंडिंगला आली खूप व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्याच्यामधले अनेक कारणं होती की गावगाड्यातली जे माणसं आहेत त्यांच्या बोलण्यातला प्रामाणिकपणा असेल अस्सलपणा असेल असल गावरणपणा असेल त्यातलं प्रेमळपणा असेल ह्या सगळ्या गोष्टी ज्या माध्यमातून व्हायरल झाल्या ती व्यक्ती म्हणजे सुखनबाई पाटील आज आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद करणार आहोत त्यांच्याशी नेमका हा प्रवास कसा सुरू झाला स्वतःला बापू म्हणतात बापूंचा प्रवास कसा झाला माझेच नाणी आहेत की ज्यांचं आज आयुष्याची संध्याकाळ होत असताना आयुष्याच्या शेवटच्या क्षणामध्ये असताना एकदम आयुष्य कसं कलाटणी देतं हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणारच आहे कारण गावगाड्यातली माणसं ज्यांनी माध्यमाकडंकडं कधी पाहिलं नाही मात्र याच मोबाईलच्या माध्यमातून या सोशल मीडियाच्या माध्यमातून आज ही बापू असतील नानी असतील किंवा त्यांचे मित्र असतील व्हायरल झालेत नेमका त्यांचा प्रवास कसा आहे सुख पाटील हे ट्रेंड कसा आला तो व्हायरल कसा आला हे एकंदरीत संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बापू नमस्कार तर गेल्या आठवड्यापासून सोशल मीडियावर तुमचा विषय आहे की सुखा पाटील पस्तीस भाकरी एक हजार कड पेंड्या हे असेल ते प्रश्न आता सगळ्याला माहिती झाले असतील मात्र आम्हाला सुरुवातीला तुमचं पूर्ण नाव आणि वय काय नेमकं सांगा की आता पंच्याऐंशी पंच्याऐंशी वय आहे बरोबर आणि पूर्ण नाव संपूर्ण सांगू हा सुखदेव संभाजी संभाजी शेरसाहेब बर ते पाटील कसं आलं ते बाहके पाटील घ्याय बर पाटील म्हण झालं तुमचा जो मित्र आहे जिने तुम्हाला हे सगळं फेमस केलं सांगितलं ते कोळी ती मित्र आणि त्याचं काय नाव पूर्ण सगळं बजीर रामा कोळी बर मग त्याने एक सांगितलं गेलं ते खरंच आहे का तेवढं सगळं खरं आहे बर बजरंजन तुमची मैत्री किती खरं म्हणजे कंच आहे चार वागता खातून चार लिटर दूध बर शर्दाच कायम बर दीडशेची मेंढी लाखलेली बर शर्दाच त्यात दहा बारा शर्दा होते त्या दूध मी चार लिटर चार तीन चार तीन वकूच खायचं बर जेवण झालं तर दूधच प्यायचं लिटर अर्धा लिटर शरीरच काढून पाणी प्यायचं नाही कडव्याच पेंढ्या बांधायचं ते संध्याकाळी जेवण करायचं साडेसात ला आठ ला आणि ते पेंढे बांधायचं आहेत पेंडे पडलेले होते जास्त जेवण घरी करायचं काठी घेऊन कोंबडी घेऊन जायचं ते हजार पेंढी झाल्याशिवाय जा घरला यायचं नाही बर आता हजार पेंढ्याच बांधायची बरोबर ही पेंढ्याचा वगैरे विषय असा तुमचं बालपण कुठे गेलं तरुण पण कुठं शेती कशी करत आला नेमकं सगळं हे प्रवास कसा सुरुवात झाली सगळी कड बसल बारा वर्षापासून मी एक मेंढ राखलो बर त्याच्या बसलं ते बारदाणा बार। बार होता ते दुसरा भाव थरला होता ते करत होता गडी दोन घेऊन आपण चार आंघोळ करायचे पाटेच्या काय भाकरी खायची हिरी पाणी काढायचं होतं ती पाणी काढत होतो परत आणि चालत जायचो आणि मेंढरी घेऊन जायचं हे काय आमचं शाळा किती झाली काय काहीच नाही शाळा काहीच नाही काहीच नाही बरं मग शाळा सुटलीच म्हणजे गेला सुटली शाळेच्या जवळच नाही होत होती बर पण मी शाळेतच गेलो नाही दिवस बेकार आल्यावर म्हातारीनं काय केलं दिवस कमी आहे काहीतरी पडायचं आणि त्यानं दहा शेराला मैस घेतली ह्याच गादी मी म्हातारीनं लावून दिलं म्हैसी ते आपलं हिरण नाही इकडं पाऊस पाणी आहे जाऊ त्यात हँडबॉलून हे जातो म्हैस घेऊन जात कड हे आलो आलं हेतनं गेल्यावरती मी राज मॅनराज होते बा आपल्या कपाळावरती एक जखम आहे कशीच्या नाही ही चू घेऊन इकडंच असं दिवस बेकार पडते हो हे हरी भाऊ म्हणून ते ना जाय ते मी हे ना तू मेंढर नाही कडून जगायला आलेली होती सापडण्याची इथली तर ते मी नव्हती मग ते आल्यावर त्यांनी ती, ती रोज पान खा सुपारी खा करायची अशी राहणार मी मेंढर हिडवायला होती कामात जाता जाता बोलायची बसायची आणि ती रातच एक दिवशी कडू येऊन मी गमतीशी कोण वाचते काय म्हणून पायाजवळ म्हणून गेलो तशी वर्ण कोणाला झाले चौदा टाक पडले होत बरे पड किती वर्ष झालत दुष्काळ कुठला एवढा काय त्याला बॅनरे होत गे बर बापू तुम्ही भाऊंड किती जण आठ जण आठ जण भाऊंड आठ जण बहीण मिळून सगळी तीन बहिणी बर आठ जण भाऊ भाऊ तुम्ही किती थोरलं धाकट मधलं सव्वा नंबर आहे सहा नंबर वडील परत शेती किती पहिली सगळी दोन अडीचशे एकर शेती होती सगळीच मिळून वडिलांचे त्यात पाच भावंड सगळी हे सारे बाकी सारी ते वेळ आम्ही हा थोरली दोन हा ती कारभारी एक हा बैलावरी एक आणि मी मेनरावर मेंढरा ही तुमच्यावर पहिल्यापासून ती हायती सगळी सगळी बरोबर मग तुझा उजवाने तेवढी ताकद वगैरे होत कुस्तीचं वगैरे काय नात लागलाय काय कुस्ती एवढं ताकद म्हणल्यावर जरा काय ते नादच नाही कुस्तीचा बर ही बरे राखणे करायचं असे ते मजबूत अंग राहिलं पाहिजे आपल्याला हे ध्यान कोण म्हणलं एवढं मजबूत अंग आहे कुस्ती कारण त्या कुस्ती काय आवडली चालायची आपल्या चालत होते पण ते नादच मला नाद कुस्तीचा आमचे मित्र बजरंग कोळे त्यांनी सांगितलं होते की स्वयं स्वयंपाकाला घरच्या होती करत होते आम्ही आठ जण म्हणल्यावर कडे जाऊया नाणी तुमचं माहेर कुठलं मारापूर मी डावातच दिले का सगळं म्हणलं ऐरला धरणे मारापूर ते बरोबर साधारण लग्न कुठलं चाललं झालं काय आता तेवढं कुठलं कळायला आता लग्न करून इकडं आल्यानंतर सासरला ही सगळं एकत्र गोतावळा ही सगळा खेळ सगळा खटला सगळा चालवायचा कसं होतं त्यावेळेस काय नाही काम काम काय करावं बाटो काढायचं शब्द करावं लागायचा बरं कि पस्तीस भाकरीचा काय विषय आहे किती भाकरी करू काय कसं त्यावेळेस पस्तीस भाकरीचा म्हणजे सकाळपरी चार पाच खायला दपार चार खायचं समच्या दोन चार खायचं आणि संध्याकाळी आठ वाजता नऊ वाजता जेव्हा जाणी खायल तेवढं काम होत करत होत काय काय काम काय आमचं काय हो आता भाकर तुकडा करायचा दन्या पाणी महागटले आपले शान आम्ही बाया करायचो आम्ही रोजगार बाया हे लावल्या काढणी कुंडणी घरच्या त्या बायाच्या जायच्या आता तुम्ही आठ जण बघवत म्हणजे कुटुंब होते सगळे एकत्र ना प्रश्न विचार नाही त्यावेळेस घरच्या सगळ्या त्यावेळेस आवाजांचा वाद तीनच गावावर फक्त बाकी नोकरी मागवत्या काय नाही वाद नाही आता कशा करते त्या एकत्र आहे विशेष नाही काय सैपकासन धोन्याचे काय नाही नवराण बाकू तुम्ही जो संसार केला ग सिंपल करायचं आमच्या भावाव सुदु कवा वदीवदन बालाल नाही तंतन नाही कधीच नाही तर आता तुमची तुमचे कशी दिवसा सुरुवात कशी असते आणि आहार कसा असतो आता मी त्यावेचा आहार आणि आता म्हणजे काय फरक आहे

काय बी करतोस मी त्याला झाला म्हणजे तू शाळा शिकणार म काय नाही म्हणते ती बैठक तर हान कुळवाला गेला पहिले घेऊन राहणार शनिवारी दुपारपात्र पहिला कुळा हाण कुळवा हानला आणि दुपस्ती घरी आला बाकर खातली पेंड वगैरे पेंड खचा हे कडबट्टा बैल असे ना घाटला आणि गेला सांगूला बैल घेऊन बाजाराला हां मी मेंढर घेऊन आलो मी बैल का झाला लेखा ने सांगू द्या नेऊ दे म्हणे जाऊ दे किती मुलं आणि मुलं तुम्हाला मुली तुम्हाला किती तीन मुली मुलींनी एकच मुलं ना आणि तेच कामच कसं जर किती काम करायचं काय त्याला पहिले राहणार नाही काम ते बाटा काढायचा जुंगळा काढायचा आणि पुन्हा घरी ज्वारी उडाली तर पुन्हा काढल तसं मोडायचं ज्वारी करायचं काय आता आपण बघतो की आता ही सगळी माणसं सारखे आजारी पडली नाही पचत नाही काय नाही काय असं ते आम्हाला आजार काय नव्हता भोळी नव्हती बापू आजार असं एवढं कधी नाही आजार हो बापू आजार पडला होता दवाखाना काय काय नाही बाबा हे लागले दवाखाना बर त्या दवाखान्यावर काय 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 नाही मी तब्येत त्या मनानं तुमची विभोशीच आहे म्हणायला म्हणजे त्या काळात काम केलेलं आता वाटतं काय कष्ट झालं त्यावेळेस काय आज आ, अगर, आज सुद्धा अजून आहे चालू ते वी आणि वन पडल्यावर हे म्हणतात तर नाही किती वाजता सकाळी सातचे आठ अंघोर झाली पाहिजे आपली म्हणजे थंडी असो पावसाळा असो ना काय बी असो पाण्या सवय कायमचे दिवस उगव अंघोळ झाली पाहिजे आंघोळ करून बसायचं का हो नाही तर करायचे बापा तर इतक्या वर्ष तुमचे मेंढर केले सगळे मेंढर केलं मेंढरानं काय उत्पन्न दिलं का मिळवलं काय मेंढराजीवर का? मेंढराजीवर पर पाहिजे चालू कसा आता वर माणूस जवळ ते खर्च काय तुमचं कारभार पण वेगळं त्यावेळेस तुम्ही काम करायचं असं कधी वाटलं काय वेगळं काम करतोय काय नावच करायचं नाही होते कारण आता ही प्रश्न काय विचारतोय आता ही जी पिढी आहे पुढची ते पोहराचं लेखा लेखी पटत नाही भावभावच लगे पटत नाही तुम्ही त्या काळातलं कसं वेग काढले वेगळा होता ते वेगळा ऐकत नाही आता काय काही आजी आज बाजूच ऐकत नाही ते तुमचा काळ कसा जरा पहिला काळ म्हणजे आम्हाला ही आता मालकीनी बघायला आमच्या सात पिढीला माहिती नाही मालकीनी बघायची एखाद्या ती घरची किंवा ती चार बाकीत दोन माणसं घेऊन जायची घरची आपली दोन वडील एखादा भाव जायचा ते जग सोप व्हायचं आंधळी असू पांगली असू तुम्ही नाणी मग कधी डायट लग्नात लग्नातच बघितलं हो ना एक लेकरू होस तर मी बोलत देखील नव्हतो ते हो ना आणि मरोज तर बायको मरोज तर थोरला भाव देखील बोलला नाही तिला खर तर दर्शक हो ह्या खरं विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत की ज्येष्ठांचं अनुकरण आपण काय करायला पाहिजे किंवा संस्कृतीचा आपण वारसा जो काय म्हणतो तो वारसा खर तर ह्या हो लोकांनी जपलाय तो जपलेला वारसा आपल्याला खरं तर पुढे घेऊन जायचा आहे आज आपण विज्ञान युगामध्ये म्हणतो काळ बदललं म्हणतो तर याच्यामध्ये आपल्याला आणि ठीक आहे आपण विज्ञान युगामध्ये वावरतो हो। तंत्रज्ञानाचा वापर आपल्याकडे होतोय काळ बदलत चाललाय मात्र बदललेल्या काळाचे जे साक्षीदार आहेत हे साक्षीदार आपल्यासमोर येत आहेत हे जिवंत चालतं बोलतं गावाकडं असेल आहे तर याच्या माध्यमातून आपल्याला काही शिकायला मिळेल तर जे काय आज्ञाधारकपणा असायला पाहिजे आपल्याकडं तर तो आज्ञाधारकपणा लक्षात या ठिकाणी येतोय बापूं ज्या पद्धतीने सांगितले की भाऊकितलीच मुलं असतील भाऊकीतली कोण लोक असतील त्यांच्यावरतीच आपण ते जबाबदारी सोपवली पाहिजे लग्नाच्या गोष्टी असतील नाणींनी आता सांगितलं की आ, बोल म्हणजे लग्नाच तुम्ही बोलला हे केला आणि बापूंनी आता सांगितलं त्यांचा धोरला भाऊ आहे त्यांनी त्या पद्धतीने सांगितले की आ, हे करेपर्यंत एकमेकाला कोण बोलत नव्हती तर हे संस्कृती आपल्याला जपली गेली पाहिजे हा मुद्दा यासाठी आपल्याला घ्यायचा आहे की ले ले है आज अनेक विवाह संस्था अडचण येतात मित्रांनो पोरांची लग्न होत नाहीत हे वास्तव आहे मात्र लग्न जमल्यानंतर सुद्धा ते लग्न संस्कृती जे आहे विवाह संस्था आहे ती विवाह संस्था टिकवणं सुद्धा खूप आव्हानात्मक काम झालं आहे अनेक प्रकरणं होतात त्या ठिकाणी प्री विडिंगच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी घडतात आणि त्या घडत असताना अनेक ठिकाणी लग्न मोडल्याचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात म्हणून आपल्या जी काही महाराष्ट्राची संस्कृती महान आहे आपण म्हणतो की संस्कृती आपल्याला या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी जपासायची नाण्यांना खर तर अनेक विषयांना आपल्याला हात घालता येतोय था बापूंनी खूप सांगितले मात्र गेल्या अनेक दिवसांपासून हे दोघं माध्यम क्षेत्रामध्ये खूप व्हायरल झालेत बापूंकडे शेवटाचा एक ठिकाणी प्रश्न येतो बापू ही जी मोबाईलवरती आहे त्या मोबाईल वरती तुमचा व्हिडिओ ले व्हायरल झाले तर कधी कळलं तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस मला हे कायच माहिती नव्हतं पोरगा पोरगाव आमच्या गावे आला तरी गेला बर आम्ही इथं आलतो राहायला ते बापू कुठं तर म्हणून ति तपास घेतला त्याने पाक तर त्या लोकां शेजाऱ्याने सांगितले की असं बापू तर म्हणून ती पुन्हा तपास काढत काढत हिथ आला हिथ त्याने आमची चर्चा पाक केली काय तकडं पण हे काय करायला सुरु केलं घरी गेलं जाऊ मोबाईलवर सोडलं त्याला मग ते कळलं कसं आता तुमचं लय तुम्ही फेमस झालाय लय व्हिडिओ व्हायरल झालाय पण सांगितलं मोबाईल नाताने मोबाईल वाले काय बरोबर मग तेव्हा कसं वाटलं आता ऐंशी वर्ष झाले आपल्याला तेवा कधी फेमस झालो नाही आता उतर होत आपण फेमस झालोय आता शाळेत व्यक्ती केव्हा देवाची पायरी ठेवण आहे केव्हा जलबाट ठेवणार आहे तेव्हा कुठलं जावगाव चाट ठेवणार बाप आता केंद्रात गेलो सकाळी माणूस येणू शकत काय बर घेतले काय दादा पाटील खर तर जे राष्ट्रवादी उद्योग सेलचे प्रदेशाध्यक्ष आहेत व नागे दादा ते खर तर माणूस एखाद्या प्रसिद्धीच्या झोतामध्ये आल्यानंतर किती बापू खरं तुम्ही जेव्हा असता आणि असा व्हिडिओ व्हायरल झाला असता तर राहिला असता मला माहितच खर्च आहे तर कशाचा आमदार काय आता फेमस झाल्या म्हणजे नोकरा कसं असते एखादा व्हिडिओ फेमस झाला लय ओळख झालेली की राजकारणाकडे शिरा वाटते माहितीची कोण असली तर त्यांच्या मागे तू जाणार तुमच्या मागे आणि तुमची त्या तुकारामची मैत्री किती दिवसाची करते राहिली की बजरंग कोळी बजरंग कोळी तिनं माझी मेंढर बरेच दिवस होती बर बाराव्या वर्षापासून मी मेंढर राखत होते ते पका हाणत होता बर कोळी असल्यामुळे पाणी देणं त्याचा बा हाणत होता पण ते बावीस वर्ष जमिर हे हाना लागला माझा ही धंदा होता ते त्यानं ते पकालीच पोन सुटलं मामा आणला त्यानं पकालीवर पोन तरी म्हणलं जागा पाहिजे काही की त्यानं त्या ते ओक्याला मेंढरी घेतली पण त्या दोघांची आमची माहिती लागली एका एका जागेला मेंढरे एका जागेला हिंडायचे एका जागी एका जागी बरोबर यात माहितरी झाली पुन्हा त्यात ते वर्ष बरोबर होत होत पुन्हा हे जेवणाचं एका जागी जे रोज दुपारी ती भाकरी खायच्या सकाळपारी भाकरी खायच्या डोळ झाकायचं हे करायचं अंघोळ्या करायच्या हे ते आगाव ती ते पुन्हा त्याची पुन्हा हिकड आम्ही आल्यावर महागारी जाऊन त्याची मुलाखत घेतली त्याला ती मुलाखत घेऊ द्या तेव्हा तुम्ही गावगाड्यात होता बारा सगळी असायची बरोबर आहे आता कोणती राहत नाही बारा बोल होते कसं होतं तुमच्या वेळेस बारा बोलिंदाचं खांडावर होते ते हा कोण कोण होते म्हणजे आता जातीच बापू प्याव फिटले की ह्या जातीचा ती त्या जातीचा राहिला पाणी घालण्याचा कोळी हम्म नाही जाड्या ही करायला नाही कोण दहा पायल्या आठ पायल्या कोण पोत कोळ्याला पोत असायचं बर ही बाकी जे आहे ती थोडे ह्याच्यावर असायची ती समजी कोण बिघ झाली पाडवे पाडव्याच्या टायमाला त्यांना ते दा दा। जा? जा महना महना ते खंड वाढून टाकायचा पैशाचा व्यवहार पैशाच व्यवहार हे पुन्हा निघालो बापू जत्रा म्हणजे महिना महिना तमाशा गावात हजर नव्हतं खाय पिया मिळायचं पाणी मिळत नव्हतं नुसते ते, ते सा चार पायज्यावर दोन पायज्यावर रासार जागत होते भाकरी खाऊन म्हणजे भाकरवाचा तमाशा जी म्हणते आपला ते ती सुद्धा का तसा काय भाकरवाचा तमाशा म्हणते ती हा भाकरवाचा तमाशा बरं बापू आता आमच्या सारखे विविध माध्यमवाली रोज आपल्या मुलाखती घ्यायला येतात काय त्रास वगैरे होत काय हे तुम्ही सांगता हे आम्ही सांगायचं तुम्हाला तुम्ही तिकडे हे देऊ करून बघायचं आम्हाला काय ताप नाही काय शेवटाकडे तर आपण नाही आणि काहीच नाही बापू आता एवढं फेमस झाल्याचं कसं वाटतं आता ऐंशी वर्षात काय फेमस झालं नाही ह काम काम हा ते कामच झालं फेमस झाल्यावर मोबाईल वरती कसं वाटतं आणि हिच बापू तवा जेवण फेमस झाला असत म्हणजे आता तुम्ही टीव्ही किंवा मोबाईल बघता का रोज टीव्ही बघते मोबाईल बघते काय बघून काय उपयोग आहे

बरोबर म्हणजे तिथून पुन्हा नंतर मग तुमचं वेगळं पण झालं असेल फक्त नाण्या आम्हाला एक सांगा की आता ज्या सुना वागत असतील सासू म्हणून तुम्ही त्यावेळेस वागला असाल आता पिढीला काहीतरी संधी द्यायला लागते पोरींचं वागणं असेल सासूची बी काही ही नसते तिला बी सारखं हि असं वागलं पाहिजे तिनं तसं वागलं पाहिजे असं करते त्या मग ती मोकळी द्यायला पाहिजे का तर सांगायला पाहिजे आताच्यात काळ पण राहिलं पाहिजे पाहिजे खर तर आपल्याला या माध्यमातून जपायचा आहे खूप वय झालं गेल्या अनेक वर्षांपासून ही व्यक्ती ही दोघे असतील ग्रामीण भागामध्ये काम करतात मात्र व्हिडिओच्या माध्यमातून ही व्हायरल झाली आणि आज त्या निमित्तानं आमचे लक्षवेधचे संपादक दत्तात्रेय मिसा यांच्या माध्यमातून आमचे संधी बागल सर असतील आणि प्रज्वल आण सर्वांच्या सहकार्यानं खरंतर आज बापूंशी बोलण्याचा योग आलात तर खूप मनमोकळ्या पद्धतीनं आणि दिलखुऱ्याच पद्धतीनं बापूंनी गप्पा मारल्या त्यांच्या आठवणींचा आणि उजाळ दिला आणि खऱ्या अर्थानं जे की पुढच्या पिढीला आपल्याला जायचं आहे आणि तो संस्काराचा जो काय वारसा आहे तो वारसा खरं तरी देण्याचा प्रयत्न केला आहे तर तो दिलेला संस्कार वारसा टिकवणं आणि तो पुढे घेऊन जाणं हे आपल्या तुम्हाला सर्वांची जबाबदारी आहे बापू तुम्ही आज वेळ दिला आणि तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं धन्यवाद आभार आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा